चंपा चौक ते जालना रोड या रस्त्यावरील मालमत्ताची टोटल स्टेशन सर्वे प्रक्रिया सोमवारी नगर भूमापन आणि महानगर रचना विभागाच्या वतीनं मोठा पोलीस बंदोबस्तमध्ये सुरू करण्यात आली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून स्थानिकांचा विरोध आणि बंदोबस्त न मिळाल्यामुळे ही मतमोजणी प्रक्रिया रखडली होती.
शहरातील बहुचर्चित दमडी महल ते जालना रस्ता विकास आराखड्यामध्ये मंजूर करण्यात आलेला होता. 2022 मध्ये चंपा चौक ते जालना रस्त्याचं मुख्य डीपी प्लॅन मध्ये समाविष्ट करण्यात आला होता. शहरातील कलेक्टर ऑफिसजवळून सरळ जालना रस्त्याला लागणारा हा मार्ग, या रस्त्यावर अनेक लहान मोठे अतिक्रमण आहेत, ते काढून हा रस्ता मोकळा करण्यात येणार आहे. यासाठी या रस्त्यावर असलेल्या मालमत्तांची मोजणी करण्यासाठी 2 वेळा नगर भूमापन विभागातर्फे प्रयत्न करण्यात आला होता, परंतु स्थानिकांचा विरोध असल्यानं मोहीम खंडित झाली होती. या रस्त्यावर सुमारे 1000 पेक्षा अधिक मालमत्ता रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होणार आहे. यामध्ये बहुतांश मालमत्ता या निवासी स्वरूपाच्या असल्यानं यावर 15 ऑगस्ट नंतर कारवाई करण्याचे निर्देश आहे. महानगरपालिकेच्या वतीनं सोमवारी मोठा पोलीस बंदोबस्त घेत नगर भूमापन आणि नगर रचना विभागाच्या वतीनं सकाळी चंपा इथून टोटल स्टेशन सर्वे सुरू करण्यात आला. दुपारी रेंगटीपुरा भागापर्यंत प्रक्रिया पूर्ण करण्यात आली होती. दुपारनंतर नागरी वसाहत सुरू होत असून यात भवानीनगर, दादा कॉलनी, दत्तनगर, कैलासनगर होऊन जालना रोडपर्यंत टोटल स्टेशन सर्वे करण्यात येणार आहे. यावेळी स्थानिक नागरिकांमध्ये मोठी घबराट आणि भीतीचं वातावरण पाहायला मिळालं.